महाराष्ट्रातील टॉप पाच गुप्त पण सुंदर ठिकाणं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आपण नेहमी लोणावळा, महाबळेश्वर, अलिबाग अशी प्रसिद्ध ठिकाणं ऐकतो, पण महाराष्ट्रात अशी काही गुप्त, कमी प्रसिद्ध पण अतिशय सुंदर ठिकाणे आहेत जिथे एकदा गेलात की परत यायचं मनच होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया महाराष्ट्रातील टॉप पाच गुप्त पण सुंदर ठिकाणं. शेवटपर्यंत पहा, तुमची नवीन ट्रिप डेस्टिनेशन इथे सापडेलच. नंबर एक, तांदूळवाडी किल्ला, पालघर. मुंबईपासून अवघ्या दोन ते तीन तासाच्या अंतरावर असलेला तांदूळवाडी किल्ला पालघर जिल्ह्यात आहे. हा किल्ला प्राचीन काळात एक महत्त्वाचा सैनिकी ठिकाण होतं. इथे पोहोचण्यासाठी थोडं ट्रेकिंग करावं लागतं, पण वर गेल्यावर दिसणारा पश्चिम घाटाचा नजारा आणि सृष्टीची शांतता तुमचं मन मोहरून टाकेल. पावसाळ्यात इथे हिरवळ आणि धबधब्यांनी सजलेलं निसर्ग सौंदर्य काही वेगळंच असतं. नंबर दोन, आंबोलीच्या खोऱ्यातील महादेवगड, सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली हे ठिकाण प्रसिद्ध असलं तरी महादेवगड हे त्यांचं लपलेलं रत्न आहे. घनदाट जंगलातून ट्रेक करत महादेवगडावर पोहोचल्यावर दिसणारा सूर्योदय आणि ढगांची लपाछपी एक परिकथेसारखं दृश्य दिसतं. येथून गोवा व कोकण किनारपट्टीचा विहंगम देखावा दिसतो. या ठिकाणी अजूनही फारशी गर्दी नसते, त्यामुळे निसर्गाशी एकरूप होण्यासाठी हे आदर्श स्थान आहे. नंबर तीन, मोरचुला डोंगर. नाशिकपासून जवळच असलेला मोरचुला डोंगर हे एक अनोखी पण अप्रतिम ठिकाण आहे. हा डोंगर उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात ट्रेकिंगसाठी उत्तम आहे. डोंगरावरून त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी डोंगर यांचे दृश्य पाहायला मिळते. इथलं शांत वातावरण, निसर्गाची जवळीक आणि ट्रेकिंगचा थरार सगळंच परिपूर्ण. नंबर चार, नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य, नाशिक. पक्षीप्रेमींसाठी आणि निसर्गप्रेमींसाठी हे एक गुप्त खजिनाच आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदूर मधमेश्वर हे ठिकाण भारताचं भरतनाट्यम बर्ड सँक्च्युरी म्हणून ओळखलं जातं. येथे देश विदेशातील अनेक स्थलांतरित पक्षी पाहायला मिळतात. हिवाळ्यात इथे एकदम शांत, थंड हवा आणि पक्ष्यांच्या आवाजात गुंग होण्याची मजा काही औरच असते. नंबर पाच, कोळेगाव धरण आणि घाट, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव हे धरण आणि त्यांच्या बाजूचा घाट अजूनही फार लोकांना माहीत नाही. इथे सकाळच्या वेळेला सूर्यप्रकाशात पाण्याचं प्रतिबिंब आणि पावसाळ्यात धुक्यांची चादर अंगावर घेतलेली डोंगररांगा एक नयनरम्य अनुभव देतात. तुम्ही इथे एकदिवसीय सहलीसाठी जाऊ शकता आणि सोलापूरच्या पारंपरिक जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप पाच गुप्त पण सुंदर ठिकाणं. या ठिकाणी अजूनही पर्यटकांची गर्दी नाही, त्यामुळे तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात एकांतात वेळ घालवायचा असेल तर ही ठिकाणांना नक्की भेट द्या. तुम्हाला यापैकी कुठलं ठिकाण सर्वात जास्त आवडलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.